सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान छगन भुजबळ यांनी भारत पाकिस्तान युद्धवर आपलं वक्तव्य केलंय अमेरिकेसह सर्व देशांनी या हल्ल्याचा निषेध व्यक्त करून दहशतवाद संपवला पाहिजे अशी भावना छगन भुजबळ यांनी व्यक्त केली आहे ऑपरेशन सिंदूर नंतर अमेरिकेने पाकिस्तानला बजावले होते की प्रति हल्ला करू नका तरी देखील पाकिस्तानने आगळीक केली भारतावर ड्रोनच्या माध्यमातून हल्ला केला मात्र आपल्याकडील रशियन सामग्रीच्या माध्यमातून ड्रोन हल्ले ताबडतोब परतवण्यात आले सध्याची परिस्थिती म्हणजे जाहीर न झालेल्या युद्धच म्हणायला हरकत नाही कारण हे प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केलाय दहशतवाद्यांना मारणे हा भारताचा हक्क आहे मात्र तरी देखील पाकिस्तानने आपल्या काही शहरांवर हल्ले केले लाईन ऑफ कंट्रोलवर देखील गोळीबार केला त्यात निष्पाप नागरिक ठार झाले आता त्याला नरेंद्र मोदी साहेब त्यांच्या सहकार्यांच्या नेतृत्वाखाली सडेतोड उत्तर देण्याचं काम नौदल हवाई दल आणि आर्मी करत आहे पाकिस्तान हल्ला करण्याच्या शक्यतेमुळे कालची धर्मशाळा येथील ची मॅच रद्द करून ब्लॅकआउट करण्यात आला आपले काम एवढेच आहे की अशा गंभीर परिस्थितीत सरकारच्या पाठीशुभे राहिले पाहिजे आपले सैन्य फ्रंटवर लढत आहे मात्र त्यांच्या पाठीमागून त्यांना अनेक गोष्टी पुरवणे आपले कर्तव्य आहे साहेब शरद पवार यांनी नेमकंच असं बोलले की अजित पवार पवारांसुद्धा सगळे निर्णय येण्यासाठी काल पण हा प्रश्न विचारण्यात आला होता त्यांनी सांगितलं की आता सुप्रिया नेमकी जे लोक आहेत त्यांनी आणि अजित पवार यांनी चर्चा करावी मी काय त्याच्यामध्ये नाही म्हणजे पवार साहेब त्याच्यामध्ये येणार नाहीत मला असं वाटतं असं मागे सुद्धा म्हणजे आम्ही इकडे येण्याच्या अगोदर आम्ही सुद्धा त्यांच्याबरोबर होतो त्यावेळेला असंच साहेबांचं सा म्हणणं तुम्हाला जे काय करायचं करा, करा। मी काय त्याच्यात नाही येणार हेच वाक्य त्यांनी परत वापरलेलं आहे आता बघायचं कोणाचा किती रिस्पॉन्स आहे काय आहे आणि पवार साहेब जर नसेल तर साहेबांना बाजूला ठेवून ही मंडळी येऊ शकणार आहेत का येण्याची त्यांची इच्छा आहे का अशा अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कोसळत आहे नाशिक जिल्ह्यामध्ये आपण बघितलं दोन ते तीन दिवसापासून सतत गारपीट आणि वापरी वाऱ्याचा अनेक ठिकाणी कांदा नुकसान झालेलं आहे काय वाटतं एकाच वेळी जवान आणि किसान दोन्ही दाखवले सांगतात ठीक आहे आता निसर्गापुढे कोणाच काही चालत नाही आहे त्यामुळे नुकसान झालं आहे बरोबर आहे आणि त्या नुकसानावरचे पंचनामे वगैरेसुद्धा सरकार करत आहे त्याप्रमाणे त्यांना सूचना दिलेल्या आहेत थोडंसं मागे पुढे होईल पण त्यांना जी काही मदत द्यायची आहे ती मदत निश्चितपणे मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि यावेळेला आपण सगळेच म्हणजे देशच संकटात आहेत शेतकरीसुद्धा संकटात आहेत सगळं मान्य आहे पण तरीसुद्धा शेतकऱ्यांवर फार मोठी जबाबदारी पडणार आहे या भागा या वेळेला जास्तीत जास्त उत्पादन करणं आणि देशामध्ये दे कुठेही अशा प्रकारचे अन्नधान्याची देशामध्ये किंवा सैन्यामध्ये अडचण निर्माण होणार नाही पाहणं एक फार मोठी जबाबदारी या आमच्या शेतकरी बांधवांवर आहे आणि म्हणूनच जी घोषणा दिली होती लालबहादूर शास्त्रीने जय जवान जय किसान जेवढा जवान महत्त्वाचा आहे तेवढा किसान म्हणजे शेतकरीसुद्धा महत्त्वाचा आहे म्हणून आता तुमच्या सगळ्या चॅनलवर सगळ्या बातम्या सुरू आहे आणि परवाच्या दिवशी जे प्रिफिंग केलं युमिका सिंग आणि सोफिया कुरेशी आणि मिस्त्री यांनी त्यामुळे त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आम्ही फक्त जिथे दहशतवादी राहतात त्यांचे ट्रेनिंग कॅम्प आहेत तेच फक्त आम्ही नष्ट करण्याचे प्रयत्न केलेले आहेत नष्ट केलेले आहेत आणि ते करायला पाहिजेत कारण आमच्या इथं सत्तावीस लोकांचा त्यांनी दहशतवाद्यांनी बळी घेतला आणि त्या संदर्भामध्ये अमेरिका रशियापासून सगळ्यांनीच निषेध नोंदवला जगाने आणि हा दहशतवाद संपवला पाहिजे असं प्रत्येक देशाने सांगितलं आहे त्याप्रमाणे आमचा जो हक्क होता त्याप्रमाणे आम्ही तो दहशतवादी जे होते त्यांना संपवण्यासाठी त्यांच्यावर हल्ले केले हे त्यांचं परवाचं स्टेटमेंट आहे पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आम्ही एकाही सिव्हिलियनला म्हणजे जे नागरिक आहे सामान्य नागरिक त्यांना मारलेलं नाही ना त्यांच्यावर हल्ला केलेला नाही आणि त्या दिवशी सुद्धा मला असं वाटतं संध्याकाळपर्यंत अमेरिकेने सुद्धा त्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका तुम्ही जे काही झालं ते ना रिटॅलिएट करू नका असं पाकिस्तानला त्यांनी सांगितलं होतं तरी सुद्धा पाकिस्तानने आगळे केली त्या रात्री आणि आपण पाहतो की तेव्हापासून त्यांनी आपले अनेक शहरं जो जो पंधरा ठिकाणी आपल्याला त्यांनी टार्गेट करण्याचा प्रयत्न केला आणि मग काही विमानतळ आहे काही महत्त्वाच्या एस्टॅब्लिशमेंट आहेत तिथं द्रोणाच्या द्रोण म्हणजे मानवरहित असे जी काही व्यवस्था असते द्रोण तो पाठवून त्याच्यातून बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न केला पण भारताच्या सैनिकाकडे मिलिटरीकडे आपल्याकडे जे काही रशियन सामग्री आहे एस फोर हंड्रेड वगैरे ते वर अशा प्रकारचे जे आहे ताबडतोब ते नष्ट करण्याची ती, ती प्रणाली ताबडतोब वापरण्यात आली आणि नष्ट करण्यात आलं परंतु सांगण्याचा उद्देश असा की पाकिस्तानकडून ह्या सगळे जे काय हे एक प्रकारचं जाहीर न झालेलं युद्धच म्हणायला हरकत नाही अधिकाधिक जे आहे याचा एस्कलेक्ट करण्याचा म्हणजे हे सगळं प्रकरण वाढवण्याचा प्रयत्न पाकिस्तानने केला त्यांना सांगितलं होतं पाकिस्तानने की नका एस्कलेक्ट करू दहशतवाद्यांना मारलेला आहे आणि हा भारताचा तो हक्क आहे तरीसुद्धा जे आहे पाकिस्ताननं रात्रीच्या वेळेला इतर वेळेला सुद्धा वेगळ्या ठिकाणी हमले चढवले आपल्या लाईन ऑफ सुद्धा एल ओ सीवर सुद्धा त्यांनी अनेक ठिकाणी जे अतिक्रमण केलं आणि इतर ठिकाणी जे त्यांनी गोळीबार केला आपल्या अनेक नागरिक मुलं त्याच्यामध्ये ठार झाले म्हणजे अशा रीतीने जे आहे पाकिस्तानने जे पूर्णपणे जे आहेत दोन काही युद्धाचीच आघाडी उघडल्यासारख्या त्यांचं हे सगळं वर्तन आहे आणि त्याला तोड जवाब देण्याचं काम उत्तर देण्याचं काम आपलं नौदल हवाई दल आणि भूदल तिन्ही दळाचे आपले प्रतिनिधी करतायत आपलं सरकारसुद्धा भारत सरकार, सरकार नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे असं मुकाबला करतायत तर अशा वेळेला जे आहेत आपण पाहिलं की काल क्रिकेट मॅच होती आय पी एलची धर्मशाळा मध्येच ताबडतोब सगळे लाईट ऑफ ब्लॅकआउट करण्यात आलं त्यामुळे ती सुद्धा थांबणार त्याच्यामुळे रात्रीच्या वेळेला सुद्धा जास्तीत जास्त ब्लॅकआउट त्या भागामध्ये करण्याचा प्रयत्न लष्कराचा आहे कारण पाकिस्तान त्या ठिकाणी बॉम्ब टाकण्याची शक्यता त्यांना वाटते हल्ला करण्याची शक्यता वाटते तर अशा परिस्थितीत पाहायचं आपलं काम एवढंच आहे की अशा वेळेला सरकारच्या पाठीमागे सगळे विरोधी पक्ष उभे राहिलेले आहेत आपण सगळ्यांनी उभं राहायचं आणि जिथे जिथे आपलं कारखाना आहे जिथे जिथे आपलं काम आहे त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण काम करून आपलं उत्पादन वाढवणं आपली जे आहे शेवटी सरकार सैन्य लढतं ते फ्रंटवर लढतं पण त्यांच्या पाठीमागून जे आहे त्यांना अनेक गोष्टीची मदत पोचवावी लागते त्या ठिकाणापर्यंत दारुगोळा पोचवावा लागतो गाड्या पोचवाव्या लागतात धान्य पोचवावे लागतात औषधाने डॉक्टर पोचवावे लागतात अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा ओघ जो आहे पाठीमागून सप्लाय लाईन जे आहे आपल्याला निर्माण करावे लागते आणि मग त्याच्यामध्ये कुठे जरासुद्धा कमी होता कामा नाही यासाठी आपण सगळ्यांनी जे आहे कामावर हजर राहून अधिकाधिक उत्पादन वाढवण्याची जबाबदारी अशा वेळेला आपल्यावर येते काही वर्षापूर्वी रिटायर्ड झालेले मिलिटरीमधले सैन्य दलातले लोक आहेत त्यांना परत कामावर बोलवलेलं आहे सुट्ट्या सगळ्या रद्द केलेल्या आहेत पोलिसांच्या सुद्धा सुट्ट्या रद्द केलेल्या आहेत त्यांना सुद्धा ठिकठिकाणी जे आहे कामाला लावलेलं ला आहे तर अशा रीतीनं राज्य सरकार सुद्धा आणि भारत सरकार सुद्धा आपल्या सैन्याच्या मदतीनं पोलिसांच्या मदतीनं जास्तीत जास्त या गोष्टीचा मुकाबला कर करत आहे आणि आपण त्याला सगळ्यांनी सहकार्य करायचं प्रतिनिधी सचिन मखारी येवला नाशिक महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर निवेदन शहरात वाढत्या तापमानामुळे उष्माघात अर्थात हिट स्ट्रोक होण्याची शक्यता नाकारता येत नाही अशा वेळी उपचार न केल्यास डिहायड्रेशन मुळे मृत्यू ओढावू शकतो म्हणूनच वाढत्या तापमानात फार वेळ कष्टाची कामे करणे टाळावे उष्णता शोषून घेणारे काळ्या किंवा भडक रंगाचे कपडे वापरू नये पाणी भरपूर प्यावे बाहेर जाताना गॉगल्स टोपी छत्री इत्यादींचा वापर करावा मळमळ उलटी थकवा येणे ताप येणे अशी उष्माघाताची लक्षणे आढळले त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित